ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार जे प्रभागाच्या सहआयुक्ता सविता हिले यांनी कल्याण पूर्व तिसगाव पुणे लिंक रोड प्रसाद हॉटेलच्या बाजूला आर के बाजार या अनधिकृत इमारतीचे बांधकाम जमीनदोस्त करण्याची धडक कारवाई काल दिवसभरात केली आहे. ही कारवाई ड प्रभागाचे सहआयुक्त धनंजय थोरात, जे प्रभाग अनधिकृत बांधकाम विभागातील कर्मचारी, महापालिका पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक पोकलेनच्या सहाय्याने करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आय प्रभागातही सह आयुक्त हेमा मुंबरकर यांनी कल्याण पूर्व पिसवली गाव देशमुख होम्स येथील सुरू असलेले अनधिकृत दहा रूम्सच्या बांधकामावर तसेच तीन जोते, तीन शेड्स, दोन टपऱ्यांवर निष्कासनाची कारवाई काल दिवसभरात केली आहे. त्याचप्रमाणे दोन हातगाड्या जप्त करण्याची देखील कारवाई केली. ही कारवाई अनधिकृत बांधकाम विभागातील कर्मचारी व फेरीवाला हटाव पथकातील कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक जेसीबी व पाच कामगार यांच्या सहाय्याने करण्यात आली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.